संपूर्ण महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर तसेच लहान व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेती वाहून गेली आहे, पिके नष्ट झाली, घरे पडली आहेत, तसेच जनावरे मृत्युमुखी पडलेली आहेत आणि या पार्श्वभूमीवर शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांची दयनीय परिस्थिती लक्षात घेऊन सरकारने तात्काळ मदत करावी अशी मागणी इगतपुरी तालुका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इगतपुरी तालुका शेतकरी संघटनेच्या वतीनं तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनात सांगण्यात आले की सतत दोन ते तीन महिने मुसळधार पावसामुळे शेतीचे तसेच मजुरांचे उत्पन्न बंद झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रुपये पन्नास हजार तर शेतमजुरांना रुपये पंचवीस हजार तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जाहीर करावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन देताना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड देवीदास आडोळे, जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड अप्पासाहेब भोले, तालुका सचिव कॉम्रेड दत्ता राक्षे, कॉम्रेड सुरेश कोरडे, कॉम्रेड बाबाबाई लहांगे तसेच इगतपुरी तालुका शेतकरी संघटनेचे पदाधिकारी श्री रामदास गव्हाणे, श्री कैलास भगत, श्री अंकुश कडू, श्री गंगाराम कडू, श्री विठे विठोबा कडू, श्री नंदुमाळी, श्री मुरलीधर दुभाषे, श्री राजाभाऊ गव्हाणे, श्री बाळू कडू आदी उपस्थित होते. या प्रसंगी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे होत असलेले हाल थांबवण्यासाठी तात्काळ ठोस निर्णय घेण्याची मागणी सर्व शेतकरी आणि पक्ष कार्यकर्त्यांनी केली आहे.
महाराष्ट्रात गेल्या तीन महिन्यापासून पावसाने जोर धरल्यामुळे अतिवृष्टी सुरू झालेली आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रात जिल्ह्यात तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेले, पिकं वाहून गेलेले, जनावरं वाहून गेलेले, गुरं वाहून गेलेले आणि संपूर्ण शेतकरी शेतमजूर हा उद्ध्वस्त झालेला आहे. म्हणून आज आम्ही महाराष्ट्र सरकारकडे इगतपुरी तहसीलदारांना निवेदन देऊन मागणी करत आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष इगतपुरी तालुक्याच्या वतीने तसेच इगतपुरी तालुका शेतकरी शेतकरी संघाच्या वतीने आम्ही आज निवेदन देत आहे आणि आम्ही मागणी करत आहे जो काही महाराष्ट्रामध्ये दुष्काळ झालेला आहे तो दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये तात्काळ भरपाई द्यावी. त्याच्यात ज्यांचे घरं शेती वाहून गेले यांना अन्नधान्य कपडा सगळं पुरवण्यात यावे. आणि गेल्या तीन महिन्यापासून पाऊस सुरू असल्याने शेतमजुरांना देखील रोजगार मिळत नाही. या शेतमजुरांना देखील सरकारने तात्काळ पंचवीस हजार रुपये भरपाई दिली पाहिजे. ही आम्ही आज या दोन्ही संघटनेच्या वतीने पक्षाच्या वतीने मागणी करत आहोत सरकारकडे. सरकारने ताबडतोब या महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्तांना भरपाई दिली पाहिजे ही आमची मागणी आहे. याच्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने कॉम्रेड दत्ता राक्षे, सुरेश कोरडे, अप्पासाहेब भोले, बाबाबाई लहांगे आणि इगतपुरी तालुका शेतकरी संघाचे रामदास भाऊ गव्हाणे, कैलास भाऊ भगत, अंकुश भाऊ कडू, मुरलीधर भाऊ दुभाषे, गंगाराम नाना कडू, विठोबा कडू, राजाभाऊ गव्हाणे आणि नंदू माळू या निवेदनामध्ये सहकारी निवेदन देण्यासाठी सहभागी झाले.
धन्यवाद.
आमचे मित्र आणि सहकारी आठवले साहेब, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं तसेच इगतपुरी तालुका शेतकरी संघाच्या वतीनं इगतपुरी तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे की आत्ताच या गेलेल्या दोन तीन महिन्यापासून जो पाऊस झाला, जे नुकसान झालं, त्याच्यामध्ये इगतपुरी तालुक्याला प्राधान्य देण्यात यावं. नंतर जे बी बातम्या येत आहे त्यामध्ये इगतपुरी तालुका टाळला जात आहे, परंतु सर्वात जास्त पाऊस हा इगतपुरी तालुक्यात झालेला आहे, याची सरकारने नोंद घ्यावी. तहसीलदारामार्फत यांनी जिल्हाधिकारी असेल, गव्हर्नमेंट महाराष्ट्र शासन असेल, त्यांना ती इन्फॉर्मेशन द्यावी व इगतपुरी तालुक्याला तालुक्याचे जे बी नुकसान झालेले असेल, पडझड असेल, भाताचं नुकसान असेल, बांधफूट असेल, शेत शेतं धुवून गेलेले आहे, त्या सर्वांचं अतोनात पंचनामे करून त्वरित तहसीलदार तलाठी यांना आणि तलाठी आणि कृषी अधिकारी यांना आदेश देऊन त्यांचे पंचनामे चालू करावे. तसेच मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला जे बी पीक विमे मिळाले त्या काही शेतकरी वंचित राहिलेले आहेत, त्यांचाही विचार करण्यात यावा. या अनुषंगाने खऱ्या अर्थाने आज कम्युनिस्ट पक्षातर्फे तसेच शेतकरी इगतपुरी तालुका शेतकरी संघाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवर, आता कोणाचं नाव घेत नाही, सर्वच मान्यवर कम्युनिस्ट पक्षाचे आणि शेतकरी संघाचे उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. याची पुढील कारवाई आपण कलेक्टर साहेबांना सुद्धा याची प्रत देत आहोत, याची पुढे सरकारने चांगली दखल घ्यावी अशी सर्वांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कॉम्रेड.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.